नमस्कार, आपण आज ना वांग्याची भाजी करू. मी वांगे आणले तोडून मागाशी, जरा लवकरच आणले तर उजेड पडायच्या उजेडातच आणले. हे बाय वांगे कापून घेऊ आपण आता. वांगे घरचेच आहे, झाडाचे तोडून आणलेत मी. आणि लाईट गेली आता नेमकंच, त्याच्यामुळे ना जास्त अंधार झाला. संध्याकाळचा टाईम झाला का लाईट जातीच रोजची. ताजे ताजे वांगे एकदम छान. लय काटे त्याला, अरे लय जपून धरावं लागतात, नाही तर टोचत्यात. लय मोठे मोठे काटे. हे बघा घरचे वांगे तोडलेले, त्याला फवारा पण मारलेला नाही आणि एक सुद्धा वांग किडीचं नाही निघालं. सगळे वांगे चांगले असे पांढरे मस्त पांढरे सफेद निघाले आतून, नाही का? एक सुद्धा वांग किडीचं नाही.
मस्त गोड गोड.
सगळे वांगे कापून घेतलेत मी आता.
खाऊ कधी काही आधी
घेऊ. सगळे वांगे धुवून घेतले आता, आधी कापून घेतले, कापून धुतले. हे बघा आता कढई तापली, तेल टाकून घेतलंय त्याच्यात. हे बघा एवढा लसूण सोलून घेतलाय. हे ना हवरी भाजून आणि वाटून घेतली. ही कोथिंबीर थोडीशी कापून घेतली. हा शेंगदाण्याचा कूट आहे आणि थोडे फुटाणे आहेत सगळं. आता मसाल्याच्या डब्यातलं मी टाकते. तेल तापलंय आपलं आता. टाकले मोहरी आणि जिरे झाले. आता लसूण टाकला त्याच्यात, हळद टाकली, वांगे टाकले. वांगे कापून धुवून ठेवले होते मी अगोदरच. वांगे थोडे असे मिठाचे ना 2 मिनिटं मिठात वाफेत ठेवा.
हे बघा मस्त वाफ आली, मीठ आणि हळदीची वाफ आली मस्त. असे मिठात जर थोडे वांगे वाफून घेतले ना, त्या वांग्यांच्या फोडीलाच अशी मिठाची चव चांगली येते, चवदार वांगे लागत. थोडं लाल तिखट टाकून घेऊ, आपल्याला जसं पाहिजे तसं चवीपुरतं तिखट टाकून घेऊ थोडं. थोडंसं हे हावरीचं वाटलं होतं ना आपलं, ते हावरीचं टाकून घेऊ. बघा हावरी वाटलेली टाकली त्याच्यात, त्याला आता पाणी टाकून घेऊ. हे बघा शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ, म्हणजे असा रस्सा एकसारखा मिळून आलेला रस्सा दिसत. थोडे कोथिंबीर कापून टाकली वरून त्याला मी. एक चमचा भर आहे ना थोडे फुटाणे वाटलेले. आता आपलं सगळं घालून झालंय भाजीला, त्याला आहे ना 10 मिनटं झाकण ठेवू आणि शिजून घेऊ. एकदम छान भाजीचा वास आलाय बघ त्या हावरीमुळं, आहे का? मस्त रस्सा झाला आहे ना, एकदम भारी. त्यामुळे वांग पण शिजले, हा मस्त झालं.
अंगा अंगा
उतरून ठेवू आपण
तुझे.
नको. हे बघा किती छान भाजी झाली आहे का.
एकदम छान भाजी झाली. हे बघा, एकदम छान भाजी झाली आहे का. आणि ते हवरीमुळे आहे ना त्याला असा मस्त वास येतो आणि तेलाची तरी पण आहे ना जास्त दिसत नाही. हवरी आणि शेंगदाणे एकत्र टाकले ना तर जास्त तरी येत नाही आणि ठसका पण जात नाही. आणि या थंडीच्या दिवसात आहे ना हवरी अशी सगळ्या भाज्या पिवळ्या भाज्यांना थोडी थोडी दोन दोन चमचा हवरी वाटून घातली ना गुडघे बिडघे कंबर असं जरा थोडं दुखायचं कमी होतं, चांगलं असतं ते, औषधीच असते हवरी. म्हणूनच त्या संक्रांतीचा सण तिळगुळाचं असतं ना महत्त्व, त्याच्यामुळं मग ती हवरी या दिवसात खाल्लीच पाहिजे कोणत्याही पद्धतीने. म्हणून ते तसं आपण खात नाही ना, मग अशी भाजीत टाकायची थोडी थोडी, मग ते खाल्ल्या जाते, सगळ्याच माणसांना खाल्ल्या जाते असं होतं ते, म्हणून भाजीत टाकायची. ते आवडली असं तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.